आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. या आंदोलनामध्ये सिंदी शहरातील नागरिक व आजूबाजूच्या परिसरातील असलेले नागरिक या ठिकाणी आपले स्वतःच्या रक्ताने मान्य मुख्यमंत्री साहेबांना पत्र पाठविण्याकरिता आलेले आहे व ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा सिंदीसाठी किती महत्वाचा आहे हे दाखविण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आमचे सिंदी शहरातील बीजेपीचे पदाधिकारी व बीजेपीचे कार्यकर्ता ओमप्रकाशजी राठी, आपण त्यांना विचारूया की हे आंदोलनाची गरज सरकार असल्या सरकार आपले पण आपले सरकार असल्यावर हे आंदोलनाची गरज, रक्ताने पत्र पाठविण्याची गरज आम्हाला का पडली?
सिंदी येथे स्वास्थ्य सुविधा मिळावी आणि त्याकरिताच नगर परिषदच्या माध्यमातून इथे पीएचसी उभारण्यात आली, परंतु तिथे काही पाहिजे तितके आपल्याला सुविधा उपलब्ध नाहीत आणि ग्रामीण भागाचा वाढता जो ओघ आहे आणि भविष्यामध्ये इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट बघता इथे देखील आपली संख्या जनसंख्या वाढताना आता इथे देखील स्वास्थ्य सुविधा वाढविणं फार गरजेचं आहे. आणि याकरता सगळ्यांची भूमिका हीच आहे की बाबा गावामध्ये एक चांगले एक रुग्णालय व्हावं या याकरता सतत आपल्या जवळपास मला वाटतं वीस पंचवीस वर्षापासून हा प्रयत्न सुरू आहे. कितीतरी सरकार आले गेले, परंतु या शासनामध्ये ह्या गोष्टी कधी होतात कधी होत नाही, परंतु याचा पाठपुरावा मात्र नगरवासियांना करावाच लागतो आणि नगरवासियांनी केल्याबरोबर लागलीच काही मिळत नाही, पण त्याच्यासाठी प्रयत्न हे सतत करावे लागतात आणि म्हणून हे आंदोलन देखील याकरिता गरजेचंच आहे. कारण की आता जरी आपल्याकडे पालकमंत्री आणि आमदार महोदयांनी आपल्याला सांगितलं आहे की याकरता आपण या येत्या अधिवेशनामध्ये याकरिता आपण प्रस्ताव मांडणार आहोत आणि निश्चितपणानं ते काहीतरी प्रयत्न पॉझिटिव्ह होतील असा आपला दृढ विश्वास आहे, परंतु ते करणं फार गरजेचं आहे. त्याकरता सगळ्यांचं समर्थन आहे आणि झालं पाहिजे, परंतु ह्या बाबी करण्याकरता शासनाला जो काही वेळ लागत असेल तो वेळ लागल्यानंतर मात्र इथे होणं फार गरजेचं आहे आणि याकरता आमचं पूर्णतः समर्थन आहे. आणि इथे असलेल्या प्रा-, प्राथमिक सुविधा ज्या आहेत त्याच्या पुढे जाऊन चांगल्या स्वास्थ्य सुविधा मिळाव्यात हे आपली मनापासूनची इच्छा आहे.
आमदार साहेबांना तुम्ही ह्या आंदोलना आंदोलन होत आहे व ग्रामीण रुग्णालयासाठी तुम्ही काही पाठपुरावा करून विधानसभेमध्ये काही प्रश्न मांडणार आहे का?
त्या म्हणजे आमदार महोदयाने सांगितलं की येत्या तेवीस तारखेपासून जे अधिवेशन सुरू होणार आहे या अधिवेशनामध्ये एक वेळ घेऊन आपण स्वास्थ्य मंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याशी आपण पालकमंत्र्यासमवेत भेट घेऊन या विषयावर निश्चितपणाने आपण प्रस्ताव मांडून यावर आपण जितका होईल तितका प्रशासनिक त्यांच्यावर दबाव टाकून हा कार हा जो प्रस्ताव आहे आपला हा पारित झाला पाहिजे आणि ग्रामीण रुग्णालय इथे मंजूर झाला पाहिजे याकरता पूर्ण प्रयत्न करू असं आमदार महोदयांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
या ठिकाणी ओमप्रकाश राठी यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. हा ग्रामीण रुग्णालय सिंदीसाठी किती महत्वाचा आहे हे त्यांनी आपल्या भाषेतून दाखवून दिलेलं आहे. मी आफताब कुरेशी, सिंदी रेल्वे, सूर्या मराठी.